सोलापूर महापालिकेतील उपायुक्त किरणकुमार मोरे यांची पिंपरी चिंचवड येथील महापालिकेत सहाय्यक आयुक्त गट अ पदी प्रतिनियुक्तीने नियुक्ती करण्यात आली आहे.
सोलापूर महापालिकेत किरणकुमार मोरे यांची उपायुक्तपदी एक महिन्यापूर्वी नियुक्ती झाली होती. त्यांच्याकडं महापालिकेतील विविध विभागांचा कार्यभार सोपवण्यात आला होता. दरम्यान महाराष्ट्र शासन नगर विकास विभागाकडून मुख्याधिकारी गट अ संवर्गातील अधिकाऱ्यांची महापालिकेच्या आस्थापनेवरील पदावर महापालिकेतील अधिकारी पदोन्नतीनं उपलब्ध होईपर्यंत प्रतिनियुक्तीनं नियुक्ती करण्यात आली आहे. एकूण सतरा अधिकाऱ्यांच्या या आदेशांतर्गत विनंतीवरून प्रतिनियुक्ती करण्यात आल्या आहेत. यामध्येच पालिका उपायुक्त किरणकुमार मोरे यांची पिंपरी चिंचवड महापालिकेत प्रतिनियुक्तीनं नियुक्ती करण्यात आली आहे. दरम्यान उपायुक्त किरणकुमार मोरे यांच्या जागी सोलापूर महापालिकेत या रिक्त पदावर कोण येणार हे अद्याप स्पष्ट झालं नाही.